नंतर आपण बाराखडी सर्वप्रथम शिकतो. सर्वप्रथम अक्षर ओळख होते, मुळाक्षरांची ओळख होते. त्यानंतर हळूहळू आपण शब्द करतो, शब्द शिकतो, मग शब्दाचं वाक्य तयार होतं आणि अशा पद्धतीने मराठी भाषा शिकण्याची आपली दिशा ठरते. पण ही मराठी भाषा शिकण्याचं मूळ काय आहे तर अक्षर. अक्षर आपल्याला स्वच्छ आणि चांगली येणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच अमर मराठी करू हे बालगीत आज आपण म्हणणार आहोत. याच्यामध्ये आपली सगळी अक्षरं आहेत, तर छानपैकी आपण एन्जॉय करत म्हणूया, विथ ॲक्शन म्हणूया. मी परत एकदा सांगते, कोणी ओरडू नका. आपण जास्तीत जास्त मजा घेत, आनंद घेत हे गाणं म्हणूया. ठीक आहे. अमर मराठी करू,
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 अमर मराठी करू.
चचा चिची गुगू,
चचा चिची गुगू,
खाऊ आईकडे मागू,
खाऊ आईकडे मागू,
गोष्ट आईला सांगू,
गोष्ट आईला सांगू,
गोष्ट आईला सांगू,
गोष्ट आईला सांगू.
अमर मराठी करू,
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 अमर मराठी करू.
चचा चिची चुचू,
चचा चिची चुचू,
पावसात रे भिजू,
पावसात रे भिजू,
पावसात रे भिजू,
पावसात रे भिजू,
पाऊस पाणी पाजू,
पाऊस पाणी पाजू.
अमर मराठी करू,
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 अमर मराठी करू.
चचा चिची चुचू,
चचा चिची चुचू,
खूप पुस्तके वाचू,
खूप पुस्तके वाचू.
चचा चिची चुचू,
चचा चिची चुचू,
खूप पुस्तके वाचू,
खूप पुस्तके वाचू.
आनंदाने नाचू,
आनंदाने नाचू.
अमर मराठी करू,
अमर मराठी करू,
अमर मराठी करू,
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
आओ डड्डा डिड्डी डुड्डू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
परीसारखे उडू.
परीसारखे उडू.
आओ परीसारखे उडू.
परीसारखे उडू.
वाईट सवयी सोडू.
वाईट सवयी सोडू.
वाईट सवयी सोडू.
वाईट सवयी सोडू.
अमर मराठी करू.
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 दत्ता तित्ती तुट्टू.
दत्ता तित्ती तुट्टू.
ओ दत्ता तित्ती तुट्टू.
दत्ता तित्ती तुट्टू.
आजोबांचा मी नातू.
आजोबांचा मी नातू.
आजोबांचा मी नातू.
आजोबांचा मी नातू.
खेळू मित्रा मी अन तू.
खेळू मित्रा मी आणि तू.
अमर मराठी करू.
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 डड्डा डिड्डी डुड्डू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
डड्डा डिड्डी डुड्डू.
सीम आमची काढू.
सीम आमची काढू.
भरभर आपण वाढू.
भरभर आपण वाढू.
अमर मराठी करू.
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 दत्ता दिद्दी दुद्दू.
दत्ता दिद्दी दुद्दू.
शिकून घेऊया जादू.
शिकून घेऊया जादू.
ओ दत्ता दिद्दी दुद्दू.
दत्ता दिद्दी दुद्दू.
शिकून घेऊया जादू.
शिकून घेऊया जादू.
प्रेम भराने नांदू.
प्रेम भराने नांदू.
अमर मराठी करू.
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 अप्पा बिब्बी बुब्बू.
अप्पा बिब्बी बुब्बू.
लाडका आमचा बुब्बू.
लाडका आमचा बुब्बू.
अप्पा बिब्बी बुब्बू.
अप्पा बिब्बी बुब्बू.
लाडका आमचा बुब्बू.
लाडका आमचा बुब्बू.
देव आमचा शिवशंभू.
देव आमचा शिवशंभू.
ओ देव आमचा शिवशंभू.
देव आमचा शिवशंभू.
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
मम्मा मम्मी मम्मू.
मम्मा मम्मी मुम्मू.
असे आमचा, असे आमचा चमू.
असे आमचा चमू.
मॉनिटर मी रामू.
मॉनिटर मी रामू.
अमर मराठी करू.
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 काका किकी कुकू.
काका किकी कुकू.
फळे वेगळी चाखू.
फळे वेगळी चाखू.
आरोग्य आपले राखू.
आरोग्य आपले राखू.
अमर मराठी करू.
अमर मराठी करू.
अ आ इ ई उ ऊ.
अ आ इ ई उ ऊ.
सारे सहलीला जाऊ.
सारे सहलीला जाऊ.
अ आ इ ई उ ऊ.
अ आ इ ई उ ऊ.
सारे सहलीला जाऊ.
सारे सहलीला जाऊ.
आनंदाने गाणे गाऊ.
आनंदाने गाणे गाऊ.
अमर मराठी करू.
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 पप्पा पिप्पी पुप्पू.
पप्पा पिप्पी पुप्पू.
निपाणी करी पप्पू.
निपाणी करी पप्पू.
झाडे आपणा जिंकू.
झाडे आपणा.